हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावणातील पहिला सोमवार. तर हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे कारण आपले मिनी ब्लॉग पण असतात, एक दिवसाआड फुल ब्लॉग आणि एक दिवसाआड मिनी ब्लॉग असा असतो, त्यामुळे हा व्हिडिओला थोडासा लेट झालेला आहे, तर प्लीज समजून घ्या. तर चला, आम्ही दोघींनी पण मस्त असा व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि हा ड्रेस आहे ना मी बड्डेला घेतलेला, पण तेव्हापासून काय घातलाच वेअरच केला नव्हता. तर आज अन्वीने आणि मी सुद्धा व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि मस्त असं दोघी पण तयार झालेलं आहे. आणि आता नाही म्हटलं तर संध्याकाळच्या 5-5:30 होत आलेत आणि आम्ही दोघी पण चाललेलो आहे मंदिरात, कारण सकाळपासून काही जाणंच झालं नाही, कारण अन्वीसुद्धा स्कूलमध्ये गेलते आणि मग एकटीला पण नाही जावं वाटत. अन्वीलासुद्धा यायचं होतं माझ्यासोबत, त्यामुळे चल म्हटलं आपण दोघी जाऊया. आणि मला अजून घरातलीसुद्धा पिंडीचा सॉरी शिवलिंगाचा अभिषेक वगैरे करायचा आहे, पण म्हटलं अगोदर आपण आहे ना मंदिरातून यावं महादेवाच्या, इथंच जवळ आहे, पण बघूया आता गर्दी आहे का काय. गर्दी असेल तर थोडा लेट होईल, गर्दी नसेल तर छान दर्शन होईल. तिथं 8 लिंग असे आहेत, खूप छान आहे. एकदम असं साधं सिंपल मंदिर आहे, पण एकदम असं गावाकडं असल्यासारखं वाटतं गेलं की तिथं. तर आम्ही दोघींनी रिक्षाने चाललेलो आहे. तर चला आता तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मंदिर कसं आहे काय आहे.
लाव बा. इकडे बघ ना, ए बाळा.
तर खूप छान दर्शन झालं आणि जास्त काय व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही आणि अन्वीने थोडासा व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. खरंच खूप छान वाटत होतं मंदिरात. थोड्या वेळ थांबावं म्हटलं पण पाऊस यायला लागला आणि नंतर मग आम्ही छत्री वगैरे काहीच आणली नव्हती, त्यामुळे म्हटलं नको आता घरी पण आपल्याला अभिषेक करायचा आहे, त्यामुळे म्हटलं परत जास्त वेळ होईल. प्रदोष ह्या वेळेत घातलेला खूप चांगलं असतं, त्यामुळे सकाळी मी आपलं साधी रोजची पूजा करून घेतली आणि म्हटलं आता मंदिरातून जाऊन आलं की ही पूजा करता येईल.
त्यानंतर मग घरी आले, घर वगैरे झाडून जातानाच गेलते, कारण म्हटलं आपल्याला यायला थोडासा लेट होईल, रिक्षाने जावं लागतं यावं लागतं. त्यानंतर मग इथं अभिषेकाची पूर्ण तयारी केली आणि इथं अभिषेकाला सुरुवात केली. जसं जमेल मला तसं मी केलेलं आहे. आता मला काय एवढं म्हणजे परफेक्ट म्हणायचंच नाही, पण जसं जमेल तसं करायचं. आपल्याला देव फक्त श्रद्धेचा भुकेलेला आहे. आपल्या पूजेमध्ये काय आहे काय नाही हे महत्त्वाचं नाही, फक्त आपण मनोभावे पूजा केली पाहिजे आणि ती नक्कीच आपण केलेली पूजा नक्कीच देवापर्यंत पोहोचेल हे मनात ठेवून आपण पूजा करायची. तर इथं मी अगोदर पाण्याने अभिषेक घातला, त्यानंतर दुधाने. इथं तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकता. फक्त मी इथं आता दुधानेच अभिषेक घातलेला आहे. फक्त कच्चं दूध घ्यायचं, उकळलेलं तापवलेलं अजिबात दूध घ्यायचं नाही. तर इथं थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे कारण खूप मोठा व्हिडिओ होत होता. आणि हा ड्रेस कसा दिसतोय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मध्येच मी फिटिंग करून आणलेला हा ड्रेस तरीसुद्धा आता मला ढिला होतोय. तर आता वजन कमी करायला लागले तेव्हापासून हे एक काम वाढलेलं आहे की टिपा वगैरे मारणं. तर पण असो, आता वजन कमी करायचं म्हटल्या करायचंच. तर त्यानंतर छान असा अभिषेक वगैरे करून घेतला शिवलिंगाला. त्यानंतर एक छोटासा चौरंग आहे माझ्याकडे, त्याच्यावरती मी अगोदर तांदूळ टाकून घेतले आणि नंतर मग जी काही आपल्याकडं हे आहे ते त्याच्यावरती ठेवलं आणि मस्त असं अभिषेक करून घेतला. आता अन्वी काही इथं यायला तयार नव्हती कारण ती खूप दमलेली आणि लगेच आले की तिने ड्रेस वगैरे काढला आणि आता ती थोडंसं नाश्ता करत बसलेली, त्यामुळे ती काय व्हिडिओमध्ये नाही आली, कारण तिला आवडतं असं पूजा वगैरे करायला, पण ती त्यामध्येच बिझी होती. त्यानंतर मग इथं परत काय चंदनसुद्धा लावून घेतलं आणि जे काही फुलं आणलेले ते सुद्धा वाहून घेतले. आता इथं काय मला धोत्र्याचं फूल भेटलं नाही, फळच भेटलं, तेच घेऊन आले. बेलपत्रसुद्धा घेतलेले, तर आता तेच वाहून घेते आणि त्यानंतर मग झालेली आहे पूजा. तर संध्याकाळी मग आता आरतीचा सुद्धा टाईम झाला, तर आता आरती करून घेणार. आणि जर सोमवारी आहे ना, तुम्हाला काही नैवेद्याला नाही बनवायला जमलं तर आपलं साधा सिंपल असा नैवेद्य बनवायचा, भात आणि त्यासोबत दही, हे खूप आवडतं, आवडीचं हे आहे. आणि दुसरं काही खीर वगैरे बनवू शकाल तर बनवू शकता, पण हे नक्कीच एकदा तरी नैवेद्य ह्याचा दाखवा. जर सोमवारी, आता ह्या सोमवारी मी तेच केलं तर पुढच्या सोमवारी बघू, पण हे खूप आवडीचा हे आहे पदार्थ, त्यामुळे दही भाताचाच नैवेद्य दाखवला मी आरती वगैरे झाल्यानंतर. तर बघू शकताय छान अशी पूजा केलेली आहे. अगोदर आरतीच्या अगोदर साखर आणि दूध चा नैवेद्य ठेवला आणि आरती झाल्यानंतर मग ते दही भाताचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर खूप छान वातावरण झालं होतं घरामध्ये प्रसन्न. अन्वीसुद्धा बघा कसं चाललंय, लगेच कपडे चेंज केली तिला, कारण तो ड्रेस आहे ना आता छोटा होतोय, त्यामुळे तो टोचत होता, त्यामुळे तिने लगेच काढला. तर चला आता मला बाकीची सुद्धा तयारी करायची आहे नैवेद्याची आणि माझा जेवणाचं सुद्धा, जेवणाचं नाही आता उपवास काय आपल्याला सोडायचा नाही, कारण आज श्रावणातला पहिला सोमवार आणि भावाचा उपवाससुद्धा एकाच दिवशी आलता, त्यामुळे हा उपवास उद्या सोडायचा आहे. तर थोडीशी तयारी करायची होती. फक्त आता बटाटं मी हिरव्या मिरचीचं बटाटं बनवणार आहे. शाबू अजिबात मी खाल्ला नाही, कारण आपलं डाएट चालू असल्यापासून आहे ना उपवासाला मी शाबू वगैरे खात नाही. दिवसभर फ्रूट वगैरे खाल्ले, ताकसुद्धा पेलं तरी चालतं, पण ताक नाही पेली, फक्त फ्रूट. आणि आता म्हटलं कारण आता नाही काय खाल्लं ना संध्याकाळी झोप लागत नाही, त्यामुळे म्हटलं थोडंसं का होईना बटाटा बनवावं. तर आता तेच करत होते. आरतीसुद्धा झालेली आहे, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा. आता एका साईडला मी छोट्याशा पातेल्यामध्ये मी भात बनवायला ठेवलेला आहे, कारण आता भात मी दुपारीच बनवलेला, तो शिल्लक होता, पण म्हटलं तो नको दाखवायला नैवेद्य. आता नवीन ताजा असा भात मी बनवते. आणि सारखी सारखी एकच कमेंट येते बऱ्याच ताईंची की ताई तू वर्कआउटचा व्हिडिओ आमच्यासोबत शेअर कर, काय काय वर्कआउट करते. तर ते मला जरा बरं वाटत नाही वर्कआउटचा वगैरे व्हिडिओ शेअर करायचा, मला म्हणजे Comfortable नाही मी त्याच्यामध्ये. तर जरी तुम्हाला वर्कआउट वगैरे करायचं असेल बघून, तर तुम्ही त्या साक्षी मॅडमचं जे इन्स्टा ID आहे ना त्याला फॉलो करून तुम्ही ते वर्कआउट बघू शकता, तिथून तुम्ही करू शकता. आणि अजून काही तुमचे क्वेश्चन असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देईल. तर चला आता हे मी खाऊन घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आज खरंच खूप छोटा ब्लॉग झालेला आहे, त्याबद्दल सॉरी, कारण आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून व्हिडिओ शूट करायला घेतला आणि त्यानंतर मग जास्त काही शूट केलाच नाही. जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं बोलायचंच राहून गेलं, तर तुम्ही सर्वजण माझ्या मिनी ब्लॉगला खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट आणि आशीर्वाद असाच माझ्या कायमसोबत असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.